पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्त हा भव्य कीर्तन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. हरिभक्त परायण, महाराष्ट्राच्या आवाजाचे जादूगार आगमन आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे.
राजमाता युवा मंच शिराळा आणि RD group Shirala यांच्या वतीनं हा जयंती उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो आहे. हरिभक्त परायण बालाजी महाराज बोराडे या ठिकाणी उपस्थित आहेत. शिवसेनेचे युवा नेते विश्वजित आबा पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सरपंच रेवंतदादा ढोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. कृषीभूषण चौरनाथ मामा वाघमोडे, राजमाता युवा मंच अध्यक्ष माऊली जानकर आणि सर्व सदस्य या ठिकाणी प्रतिमा पूजन होत. श्रीफळ फोडून या भव्य अशा कीर्तन सोहळ्याचं सुरुवात आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जयंती उत्सव या ठिकाणी.
रामकृष्ण. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, हा माधव बरवा तो हा.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन. श्रीरामा करणे काम बीज वाढवावे, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे.
हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे.
दीक्षा उत्तरे हाती घेऊन बाण, हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण.
दीक्षा उतरे हाती घेऊन बाण, हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे.
ती आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे.
हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे,
नाही भीड फार तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना.
नाही भीड फार तुका म्हणे साना थोर,
हेची आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे
काम,
हेची आम्हा करणे काम,
आम्हा करणे काम, बीज वाढवावे, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे
हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे, बीज वाढवावे, बीज वाढवावे.
हे विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
हरी धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, पालन, धर्माचे पालन,
धर्माचे पालन, धर्माचे पालन.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
बीज वाढवावे नाम.
बीज
विठ्ठल विठ्ठल.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. बेस दे तुताऱ्यांच्या आवाज कमी कर, साऊंड आवाज दे. नाही भीड भार, ट्रबल कमी कर. नाही भीड भार तुका म्हणे साना थोर, हेचे आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी चिंतन रूपे सेवेसाठी जो निवडलेला अभंग आहे हा जगद्गुरु जगन्मान्य देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे महान उपासक ज्ञानेश्वर तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगामध्ये माझे जगद्गुरु तुकोबाराय वैष्णवाचं साधू संतांच्या अवताराचं कार्य सांगतात. अभंगावर काही चिंतन करण्यापूर्वी अभंगाचा प्रतिपाद्य विषय तुम्हा सर्व मायबापासमोर ठेवण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा तो असा भव्य दिव्य स्वरूपाचा हा एक दिवशी कीर्तन महोत्सव काय कारणानं आहे, काय निमित्तानं आहे, आपल्या सर्व मंडळीला ज्ञात जरी असलं तरी सांगण्यासाठी तुम्हाला खूप दुरून बोलवलंय. अख्ख्या विश्वाचा आराध्य दैवत असणाऱ्या अहिल्यादेवी होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मोत्सवानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आणि त्यानिमित्त सर्व गावकरी मंडळी तथा राजमाता युवा मंच शिराळा यांच्या अथिक परिश्रमातून सुंदर असं हे नियोजन आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला आहे. अगदी थोड्या वेळामध्ये, म्हणजे किती वेळ कीर्तन करायचं जोपर्यंत पाऊस येत नाही तोपर्यंत करू, बरोबर आहे का नाही? त्याची जर इच्छा असली तर लवकर मोडल, नसली इच्छा तर आपण थोडं जास्त वेळ करू. विठाला विठाला विठाला.
आनंद वाटला मला की माझ्या जीवनामध्ये अजून एक चांगलं आदर्श गाव जोडले गेलं महाराज. कीर्तनाच्या माध्यमातून, धर्मप्रचाराच्या माध्यमातून अनेक ठिकाणी जातो, अनेक आदर्श लोकांच्या भेटी होतात, अनेक आदर्श लोकांच्या भेटीगाठी होतात. मला आल्यानंतर तुमच्या गावचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे महाराज. याचं कारण असं आहे, विको कमी कर दादा थोडा, मला आवाज कमी ठेव. याचं कारण असं आहे, मी आल्यानंतर बऱ्याचशा तरुण वर्गाशी काही संपर्क केला, काही चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, म्हणे महाराज आमच्या गावामध्ये 100% पैकी कमीत कमी 90 ते 95% तरुण हे निर्व्यसनी, ही आमच्या गावाची शान आहे महाराज. मला आनंद वाटतो, अरे देशातला सर्वच तरुण जर असा निर्व्यसनी झाला, महाराष्ट्रातला सर्व तरुण जर असा निर्व्यसनी झाला ना पुरानो, तर निश्चित देश महासत्ता होईल ना होईल त्याच्याशी आपल्याला काही घेणं नाहीये, बरोबर आहे का नाही? तो अख्ख्या देशाचा विषय, पण आपल्या गावकऱ्यांनी जर असा आदर्श या महाराष्ट्रासमोर ठेवला, महाराष्ट्रातील सर्व तरुणांनी जर व्यसनापासून दूर राहिले तर महाराज या जगामध्ये सर्वात सुंदर राष्ट्र जर कोणता असेल तर आपलं महाराष्ट्र राहील महाराज. तसं तर तुम्ही सगळे प्रगतशील शेतकरी आहात, आल्यानंतर पाहिल्यानंतर सगळीकडे बागायतदार आहे, तुम्ही सर्व मंडळी खूप सुंदर आहे, अगदी द्यावे तेवढे धन्यवाद आहे. मानवी देहाला जन्माला आल्यानंतर पोरांना जीवनामध्ये काही उत्सव प्रामुख्याने घडले पाहिजे. त्यामध्ये माणसाच्या जीवनामध्ये साधूचा उत्सव पहिला घडला पाहिजे, दुसरा देवाचा उत्सव घडला पाहिजे. आणि साधूचाही उत्सव जीवनामध्ये करणं गरजेचं आहे, देवाचाही उत्सव करणं गरजेचं आहे. अरे देवाचा उत्सव करणं हे तुमचं आणि माझं कर्तव्य नाहीये. गोकुळाष्टमी साजरी करणं, रामनवमी साजरी करणं, दत्त जयंती साजरी करणं, नरसिंह जयंती साजरी करणं, वामन जयंती साजरी करणं, महाशिवरात्र साजरी करणं, दत्तात्रयाचा जन्मोत्सव साजरा करणं हे तुमचं आणि माझं कर्तव्य नाहीये. साधू संताचे आणि भगवंताचे उत्सव साजरे करणं हे तुमचा आणि माझा धर्म आहे पोरांनो. काय आहे? धर्म आहे. जसं साधूचा उत्सव केल्यानंतर पदरामध्ये पुण्य पडतंय, देवाचा उत्सव केल्यानंतर जसं पदरामध्ये पुण्य पडतं, तसं या विश्वामध्ये ज्यांनी या देशासाठी आपल्या जीवनाची आहुती दिलेली आहे, जे काही देशभक्त असेल, काही क्रांतिकारी लोक असेल, अशा लोकांचा, अशा महात्म्यांचा उत्सव साजरा करणं सुद्धा खूप महत्वाचं आहे महाराज. एक सांगू तुम्हाला, अहिल्या देवींचं कार्य हे माझ्यापेक्षा तुम्हा सर्व मंडळीला ज्ञात आहे. मला तर असं वाटतं या विश्वामध्ये एकच मायमाऊली अशी झाली की तिला सर्व देशाने नव्हे सर्व जगाने पुण्यश्लोक अहिल्या माता म्हणून उच्चारलंय महाराज. नाही तर पुण्यश्लोक हा पदवी बहुतांशी देशात तुम्हाला कोणालाच पाहायला भेटणार नाही, फक्त या वाघिणीला पाहायला भेटेल. का काम केलंय महाराज. आज भारतातले जेवढे काही भोलेनाथाचे मंदिर तुम्हाला पाहायला भेटतायत ना, जेवढे काही भगवान शंकराचे मंदिर पाहायला भेटतायत ना, आज काशीला गेल्यानंतर एवढा आनंद वाटतो का? नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी काशीचं घेतलं हातात काम, गंगा शुद्धीकरण केलं, त्याच्यामध्ये काशीतलं खूप सुंदर मंदिर बांधलं. पण या देशामध्ये पहिला जर काशीचा जीर्णोद्धार जर कोणी केला असेल तर तो माझ्या अहिल्यादेवीने केलेला आहे महाराज. बद्रीनाथ असेल, केदारनाथ असेल, जेवढे जेवढे काही भोलेनाथाचे मंदिर आहे, म्हणून त्या अहिल्यादेवींच्या हातामध्ये पिंड आहे महाराज. भगवान भोलेनाथाचे काय आहे? पिंड आहे. अशा राजमातेचा उत्सव तुम्हाला आणि मला खूप आनंदानं साजरा करायला मिळतो आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. अगदी थोड्या वेळामध्ये ज्ञानोबराय तुकोबराय जशी सद्बुद्धी देतील तसे अभंगाचा विचार करू. विठाला विठाला. भगवंताचा उत्सव साजरा केला तर जीवनामध्ये पुण्य पडल, साधूचा उत्सव जीवनामध्ये साजरा केला तर पुण्य पडल. खरं सांगा, तुमचे माझे उत्सव साजरे केल्यानंतर काय पडणार आहे डोक्यात, हातात काहीच पडणार नाही. आणि हल्ली असं झालंय, लोक क्रांतिकाराचेही उत्सव ठेवत नाही, लोक देशभक्तांचेही उत्सव ठेवत नाही, लोक देवाचेही उत्सव ठेवत नाही, लोक साधूचेही उत्सव ठेवत नाही. हल्ली लोकांना लोकांचे उत्सव करायचे खूप हौस आलेली बांधल्यात बाबा. 90-90 वर्षाच्या म्हाताऱ्या कुठं अॅनिव्हर्सरी साजरी करत असते का दादा? काही मेळ आहे का? काय त्या दुःखाच्या दिवसाची आठवण सारखी सारखी करावं माणसानं? काही नाही ना महाराज. जगातला असा एक संसारिक दाखवा की तो म्हणतो, महाराज मला बायको माझ्या मनासारखी भेटली. लव्ह मॅरेज करणार तेवढंच फसलेले, मायबापाची इच्छा करणार तेवढंच फसलेले, स्वतःची इच्छा न करणार तेवढंच फसलेले. अरे माणसाने माणसाचे उत्सव साजरे करणं म्हणजे गाढवान शेत खाल्लं पापना पुण्य गड्यांना. माणसाने माणसाचे उत्सव साजरे नाही करत जाऊ, माणसाने माणसाचे वाढदिवस नाही साजरे करत जाऊ. वाढदिवस हा शब्दच माझ्या लाईफ मध्ये चुकीचा वाटतोय मला. तुम्ही म्हणसाल महाराज असं का म्हणता? अरे 100 मधून जर 40 गेले, खाली किती उरले हो बाबाजी? 60 उरले. मग हा तुमच्या जीवनाचा वाढदिवस आहे का घट दिवस आहे? हा, अहो मला तुम्ही जर माझ्या आईला म्हणत असतो, आई कधी एखाद्या बामणानं जर मला विचारलं महाराज तुमची पत्रिका दाखवा, मग मी आईला फोन करतो, मा माझ्या जन्माची वेळ काय ग? तर मला आई काय सांगते माहिती बालक दादा, संध्याकाळच्या टायमाला गाई शेतातून येत होत्या म्हणे. काय म्हणते मा? माझी आई अजून सुद्धा मला म्हणते, मी म्हणा आई अगं ती जन्माची वेळ सांग ना, त्या काकाने मला विचारली. मग मला म्हणते की महाराज टाइम काय कळतो मला, त्यावेळेस काय घडी होती का काय होती, संध्याकाळच्या टायमाला गुरं घरी येत होते त्यावेळेस माझी डिलिव्हरी झाली. आता खरं सांगा त्यावेळेचा नेमका वेळ कोणता धरायचा, तारीख काय धरायची? आता कीर्तनकार झालो म्हणून लोक वाढदिवस साजरे करतात, नाही तर कशाचे वाढदिवस आणि कशाचे घडदिवस, काही नाहीये महाराज. माणसाने माणसाचे उत्सव नाही साजरे करत जाऊ गड्यानो, माणसाने देवाचा उत्सव साजरा केला पाहिजे. याचं कारण जेणे हा जीव दिला दान.
जेणे हा जीव दिला दान, ज्या विश्व मालकाने तुम्हाला या विश्वामध्ये जन्माला घातलंय त्या विश्व मालकाच्या उपकारातून लाईव्ह केले का बाळा? लाईव्ह नको, लाईव्ह बंद कर. जेणे हा जीव दिला दान तयाचे करीन चिंतन. कारण आपला आकाशवाणी भकास केंद्र आहे दादा, त्यामुळे कधी काय निघाल काही सांगता येत नाही. माझी या सत्यवादाचे तप, त्यामुळे बंद कर. जेणे हा जीव दिला दान.